रामकृष्ण हरी मंडळी, चला तर बघ मस्तपैकी दुधी भोपळ्यापासून झणझणीत अशी आपण पौष्टिक रेसिपी तयार करणार आहोत. पाहुणे घरी येणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी आजची ही रेसिपी असणार आहे. पनीर मी बऱ्याच वेळा बनवलेले आहे पाहुण्यांच्यासाठी, पण आज मी ठरवले की काहीतरी नवीन बनवावं. आता दुधी भोपळ्याचे पराठेही बऱ्याच वेळा बनवलेले आहेत, पराठेही खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, म्हणून झणझणीत आजची आजची ही रेसिपी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. दुधी भोपळा घ्यायचा आहे, दोन्ही कडा काढून घ्यायच्या. आता याच्या साली आपण काढून घेणार आहोत. हलक्याशा हाताने याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. साली काढून घेतल्यानंतर आपल्याला हा दुधी भोपळा किसणीवरती किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यानंतर आपण यातील जे दुधी भोपळ्याचे, आता बघा किसून घेतल्यानंतर लगेच दुधी भोपळ्याला पाणी सुटतं. हे पाणी आपण हलक्याशा हाताने दाबून घेणार आहोत आणि दाबून घेतल्यानंतर हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, हे पाणी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत, कारण पाणी तेवढेच पौष्टिक असणार आहे. आता या ठिकाणी दुधी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. पिळून घेऊन आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. दुधीचा किस एका बाउलमध्ये काढून घेतला, त्यावरती मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा या ठिकाणी किचन किंग मसाला, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा गोडा मसाला, तसेच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर यामध्ये एक चमचा ठेचा बनवून घेतलेला आहे, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि जिरे कुटून घेतलेले आहेत, तो एक चमचा घालायचा आहे. ओवा घालायचा आहे एक चमचा हातावरती क्रश करून. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घातलेले आहे आणि आपण लागेल तसं यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत. जास्तीचं बेसन पीठ यामध्ये घालायचं नाही आहे. सुरुवातीला एक चमचा बेसन पीठ घालत आहे. भज्याला ज्या पद्धतीने पीठ आपण मळतो त्या पद्धतीने याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भजी ज्या पद्धतीने सोडतो त्या पद्धतीने या पिठाची भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत आणि मंद आचेवर ही भजी आपल्याला तीन ते चार मिनटं तळून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर भजी आपण पलटी मारून घेणार आहोत. लगेच सोडल्या सोडल्या भज्यांना झाऱ्या लावायचं नाही, नाहीतर भजी आपली तुटू शकतात. आता मस्तपैकी या ठिकाणी मंद आचेवर ही भजी आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही जर म्हणाल तर भजी अशीही तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. तीन ते चार मिनिटांनंतर भजी बघा मंद आचेवर मस्तपैकी ब्राऊन कलरवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काढून घेऊया. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे कांदे, एक टमाटर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, तसेच दोन चमचे पांढरे तीळ आणि पाच ते सात काजू या ठिकाणी अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत घातलेले. आता यामध्ये घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा ग्रेव्ही अशा पद्धतीने तयार होते.
कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, अर्धा चमचा जिरे घालायचे, एक स्टारफूल घालायचं, तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं, एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट तसेच एक चमचा कांदा लसणाची चटणी घालून घ्यायची, अर्धा चमचा किचन किंग मसाला परतून घ्यायचा. झाकण काढूया. आता यामध्ये पिळून घेतलेले दुधी भोपळ्याचे जे पाणी शिल्लक होते ते घालून घ्यायचे आहे आणि दीड ग्लास साधे पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे, उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, तसेच एक चमचा कस्तुरी मेथीही घालायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेली दुधी भोपळ्याची भजी घालायची आहेत आणि तीन ते चार मिनटं मंद आचेवर ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही ग्रेव्ही थोडीशी पातळ वाटत आहे, पण जसजसं ग्रेव्ही ही थंड होत जाईल तस तशी ग्रेव्ही ही आपली दाटसर होत जाते. एका तासानंतर भज्यामध्ये पूर्ण ग्रेव्ही ही मुरली जाते आणि खायलाही खूप छान लागते. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.